मी Nabha Sandeep Waghmare, People's Party of India डेमोक्रॅटिकच्या वतीने आज आम्ही इथे धानोरा गडचांदूरला अ, जाताना जो पूल पडते त्या पुलावर अ, निरीक्षण करण्याकरता आम्ही आलेले आहोत. अ, हा पूल एकोणीस एकोणीसशे शहाऐंशीमध्ये बनवण्यात आलेला होता. अ, जेव्हा माजी पालकमंत्री अ, श्यामभाऊ वानखेडे अ, हे अ, असताना त्यांच्या हाताने याचं अ, उद्घाटन झालेलं होतं. आज जवळपास अ, अंदाजे या पुलाला पस्तीस चाळीस वर्ष झालेले आहे आणि आपण जर या पुलाची अवस्था जर बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की पुलाला अ, जिथे तिथे गड्डे पडलेले आहे आणि अ, याच्या जॉईंट्सवरून जेव्हा जड वाहने जातात तेव्हा ते व्हायब्रेशन सुद्धा हो- होते आणि पूल हलायला लागतो. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की हा पूल जीर्ण स्वरूपाचा आहे, अ, परंतु अ, सरकारचं इथे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिसत नाही. याच्या अगोदरही जे काही पालकमंत्री इथे झालेले आहेत अम, त्यांनी सुद्धा इथे लक्ष दिलेलं नाही. तर तर तेव्हा आम्हा आमची अशी मागणी आहे सरकार तर सरकारला की अ, हा पूल अ, लवकरात लवकर बनवून द्यावा, अ, नाही तर इथे अ, जीवहानी होण्याची संभावना आहे. तर सरकारला एवढी कडकडीची मागणी आहे की हा पूल अ, शक्यतोवर लवकर अ, याची मंजुरी करावी आणि हा पूल अ, बांधून अ, देण्यात यावा.
ती आमची दुर्दशा दिसून आली की गडचांदूर भोयगाव मार्गे हे पुलिया बहुत हालाकीचा झाला आहे. इथं कुठं जीव जीवितहानी ना व्हायसाठी आम्ही हे अं, शासनाला विनंती करते की ते लवकरात लवकर ह्या पुलाचं दुरुस्ती करावी किंवा नवीन बांधकाम सुरू करावं.
नमस्कार सर्वांना. आज आम्ही इथे अ, धानोऱ्याच्या धानोरा गडचांदूरचा जो पूल आहे त्याचं सर्वेक्षण करायला इथे आलेलो आहो पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकच्या वतीने. अ, तुम्ही जर बघितलं तर इथे अ, या पुलाला अ, जिथे तिथे अ, गड्डे पडलेले आहे आणि अतिशय अ, अतिशय जीर्ण स्वरूपाची अ, याची अवस्था आहे या पुलाची. आणि अ, हा पुलिया वरील वाहतूक ही कंटिन्यू सुरूच असते आणि हा जो अ, गड्ढा इथे आहे हा गड्डा इथून आजपासून जवळपास दहा ते पंधरा दिवसा अगोदर इथे खूप मोठा गड्डा पडलेला होता. हा सध्या बुजवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे अ, हा पूल अ, जीर्ण झालेला आहे आणि या पुलाकडे अ, सरकारचं कुठल्याही प्रकारचं लक्ष अ, दिसत नाही.